ते आपली सात सात जुलैची लावणार.
सात जुलै.
हां.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शुभचिंतक कृषी मित्र किरण पाटील आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता आपल्यासमोर जो जो प्लॉट आपण पाहताय हा प्लॉट आडसाल लागण प्लॉट आहे. को शहाऐंशी झिरो बत्तीस रोप लागण प्लॉट आहे हा. यामध्ये आंतरपीक भुईमुगसुद्धा घेतलं होतं. ह्या प्लॉटचे मालक आपल्याबरोबर आहेत. आपण हा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप केला आपण हे त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता फुटव्यांची संख्या, जाडी किंवा साधारण आता जर ऊसाला बघितलं तर तीन ते चार पेरे आता तयार आहेत आपल्या ऊसाला. मातीत मोजलेले तीन, एक दोन तीन, म्हणजे साधारण सहा पेरे आपल्याला तयार आहेत. त्यातले तीन पेरे मातीत मोजलेले आहेत.
अमर लहू पाटील, राहणार वशी, तालुका वाळवा,
जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली.
ओके, आपली हे आडसाल लागण प्लॉट किती तारखेचे आहे?
सात जुलै दोन हजार पंचवीस.
सात जुलै दोन हजार पंचवीस. ओके, साधारण आता जुलैपासून म्हटलं तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, साडेचार महिने पूर्ण.
चौथा चार महिने व्हायचे आहेत अजून.
हां, चार महिने आता होणार पूर्ण, बरोबर.
होणार अजून चार महिने व्हायचे.
ओके, तर ह्या प्लॉटसाठी आपण बी सॉईल चार्जरच्या आळवणी किती दिल्यात?
बी सॉईलची एक आणि चार्ज सायझरची बी सायझरची एक फवारणी दिली आणि बाकी आळवणी एक, आळवणी म्हणजे ड्रीपमधनं सोडले सगळं.
फवारणी फवारणी झाल्या आणि बी सॉईल चार्जरच्या आळवणी झाल्या. हां, ड्रीप तेच आळवणीच म्हणा, ड्रीपमधून आपण जे सोडतो ते आळवणीच म्हणा.
हां, एक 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 दोन आळवणी झाले, दोन ड्रीप.
ड्रीपच्या दोन आळवणी झाल्या बी सॉईल चार्जरच्या आणि त्यानंतर पाला जरा खाली वडा साईडचा फवारणी <clears throat> बी सुपर सायझरची फवारणी एक झालेली आहे.
हो हो हां आणि एक झाले.
त्याच्यामध्ये आंतरपीक भुईमुग होता.
आंतरपीक भुईमुंग.
सरी आपली साधारण किती फूट आहे सरी?
पाच फुट पाच फूट सरी.
दोन सरीतलं अंतर मित्रांनो पाच फूट अंतर आहे सरीतलं. सरीत पाच फूट अंतर ठेवल्यामुळे आपल्याला जर लक्षात येईल की फुटव्यांची संख्या कशा प्रकारे डेव्हलप झालेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारे जाडी म्हणा किंवा फुटवे संख्या आणि ऊसाची ग्रोथसुद्धा आपल्याला चांगली झालेली दिसून येते. त्यासाठी आपण रासायनिक खतांचा किती डोस झाला आपलं?
रासायनिक खताचे दोन डोस झाले, एक भरणीचा आणि त्याच्या आधी
दोन डोस झाले. भरणीचा एक डोस आणि त्यानंतर पहिला बाळभरणीचा एक डोस.
बाळभरणीचा एक डोस.
त्याच्या बाळ डायरेक्ट भरणीच केली.
बाळभरणी नाही केली, म्हणजे डायरेक्ट भरणी केलेला.
हां, म्हणजे पहिला डोस आपण वरूनच टाकला होता.
हां हो, वरून टाकला होता आणि डायरेक्ट आता भरणी.
ओके, फक्त थोडंसं माती ॲड केला होता. माती म्हणजे भुईमुग काढताना.
हो हो हा, भुईमुगाच्या भुईमुग काढताच्या आधी, उपडायच्या आधी.
हां, आधी. हां, ओके ओके ओके. तर मित्रांनो बघू शकता, साधारण बघू शकता भागात टॉपचा विषय आहे. अशी लावून तुम्हाला आपल्याला इथं बघायला भेटणार नाही. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे प्लॉट डेव्हलप झालेला आहे. तर आपलं चॅनल जर आवडलं तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.
ते कॉम्ब एक दोन तीन चार
एक दोन तीन चार पाच
पाच खाली दोन.
खाली दोन सर, आपलं मार्गदर्शन तुम्हाला कसं वाटलं? काय सांगशील इतर शेतकऱ्यांना?
अं, किरण पाटील सरांचं मार्गदर्शन वारंवार घेतलं तर आम्हाला त्याचा भरपूर फायदा झाला आहे.
ओके.
असं की मी नोकरी करत शेती करतो, पण रेग्युलर शेतकऱ्यांपेक्षा माझ्या शेतीत भरपूर अशी डेव्हलपमेंट आणि पिकं बघण्यासारखी असते.
हां हां डेव्हलपमेंट झालेलं. हां
त्यांच्या वारंवार मार्गदर्शनामुळे काय सांगतील ते फवारणी किंवा काय त्यांचे जे काय सांगतील ते डोस टाकल्यानंतर रिझल्ट असला खतरनाक येतोय की त्याचा प तुम्ही स्वतः हे आता लाईव्ह डेमो बघताय रिझल्ट.
हां बघतोय आपण. हो, ओके, thank you चांगली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि प्लॉट कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. ओके, जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान. ओके ओके.
त्याला सायझरी फवारणी झाल्या, त्याला बी झालं सायझरी फवारणी.
हां, सायझ पाहून झाली याला पण.
हां हां काढला होता हिरवीकडे.
हे झाड दिसत होतो, ही झाड आहे का नाही?
नाही नाही नाही, ती तिकडे दिसत होत तिकडे.
ह्या फोटोत ती झाड दिसत होतं, पहिल्या फोटोत ही झाड दिसत होती, कारण तिकडं आपण फोटो काढला होता.
हां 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 आता.